नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात न्यूज पाहूया सविस्तर पालकमंत्री आणि भाजपचे प्राध्यापक मोहन म्हणखंडे यांच्यातील वादाशी मिरजकरांना काही देणं घेणं नाही भाजप आणि काँग्रेस संभाव्य उमेदवार असलेल्या या दोघांनी किमान पुढील पाच वर्षात मिरजेसाठी काय विजन असणार आहे हे किसान चौकात मिरज सुधार समितीच्या व्यासपीठावर येऊन स्पष्ट करावे असे आवाहन मिरज सुधार समितीने केलं आहे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी म्हणाले सुमारे अठरा वर्ष मिरज विधानसभा मतदारसंघांवर खाडे वनखंडे या दोघांचं चा नाणं चालत होतं मिरज शहरासह हो ग्रामीण भागातील विकास संदर्भात निर्णय दोघेच घेत होते हे सर्व श्रोत आहे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे मिरज विधानसभा मतदारसंघासाठी आज अखेर एकवीसशे कोटींचा निधी आणल्याचा दावा करतात मात्र हा निधी कोठे खर्च झाला हे प्राध्यापक मोहन वनखंडे सांगू शकतात कार्यवाह जहीर मुजाबर म्हणाले उमेदवारीच्या विषयांवरून मिरज पॅटर्नच्या नावाखाली माजी नगरसेवकांची चंगळ सुरू आहे आमदारकीच्या सटमारीत मिरजकरांच्या मूलभूत प्रश्नांवर कोणालाच काही देणं घेणं नाही बंद पडत चाललेली मिरज औद्योगिक वसाहत सुविधा अभावी सलईंवर असलेली मिरज वैद्यकीय नगरी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अरुंद रस्त्यांमुळे होणारी वाहतूक कोंडीची समस्या प्रलंबित असलेल्या भाजी मंडई मटण मंडई जीर्ण झालेली लक्ष्मी मार्केट इमारत दुरावस्था झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आदी विषयांवर कोणी बोलायलाही तयार नाही भाजप आणि काँग्रेसचे संभाव्य उमेदवार सुरेश भाऊ खाडे आणि मोहन वनकंडे या दोघांनी पुढील पाच वर्षात मीरा शहरासाठी काय विजन आहे हे मीरा सुधार समितीच्या व्यासपीठावर येऊन सांगावे असं आवाहन मिरज सुधार समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे आणि यावेळी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष नरेश सतपुते संतोष जेडगे सलीम खतीब राकेश तामगावे वसीम सय्यद आदी उपस्थित होते yes. hmm. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि सगळ्यात जास्त चर्चा सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभेमध्ये चालू आहे हे यांचं उमेदवार असेल ते त्यांचं उमेदवार असेल माननीय पालकमंत्री यांचे मागील सुयसाहेक आता त्यांच्या विरोधातले उमेदवार असतील असं सगळीकडे चर्चा चालू आहे आणि या चर्चामध्ये पत्रकार परिषद व्हावं लागलेत जेवण व्हावं लागलेत खरं दुर्दैव असं म्हणावं लागेल की मिरजेची बेसिक नीड्स आणि मिरजेची जे मूलभूत गरजा आहेत त्याच्यावर आणि मिरजेच्या विकासावर कुठेच चर्चा होत नाही मी मिरज सुधार समितीच्या माध्यमातून जे जे मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी मिरजमध्ये किसान चौकामध्ये एका स्टेजवर यावं त्यांचं मिरजेमध्ये काय विजन आहे आणि पुढं काय त्यांनी विकास करणार आहेत मिरजेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोड असू दे ग्राउंड असू दे फळभाजी मार्केट असू दे रेल्वे स्टेशन असू दे किंवा बंद पडलेली औद्योगिक वस्ती असू दे या लोकांच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जे प्रश्न आहेत याच्यावर कोणीच बोलत नाही आम्ही याचा प्रचार करू आम्ही त्याचा प्रचार करू तर मिरज सुधार समितीची मागणी अशी आहे की तुमचं मिरजेचं व्हिजन काय आहे तुमचे ब्ल्यू प्रिंट काय आहे ते एका स्टेजवर या आपलं विजन माना आणि खरोखर मिरजेच्या लोकांना विकास दिसू देत विकास झाले अशी चर्चा असताना मिरजेच्या सामान्य नागरिकांना मिरजेमध्ये तरी काही विकास दिसत नाही मी सुधार समितीच्या माध्यमातून सर्वांना हीच विनंती करतो की तुम्ही निवडून या खरं निवडून येत असताना मिरजकरांच्या मूलभूत गरजा कशे पूर्ण होतील आणि मिरजकर नागरिक खरोखर विकास कसं बघेल हे सर्व इच्छुक उमेदवारांना आमचं आव्हान आहे